नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
एक जून निमित्त खास ऑफर. अय्यंगार बेकरी घेऊन आली आहे जबरदस्त केक ऑफर. कोल्ड केक वर buy one get one free. होय, फक्त तीनशे नव्याण्णव रुपयांमध्ये अर्धा किलोचे दोन केक. ही खास ऑफर फक्त एक जून आणि दोन जून या दोन दिवसांसाठीच आहे. ऑफर उपलब्ध आहे अय्यंगार बेकरीच्या खालील तिन्ही शाखांमध्ये. शाखा क्रमांक एक, सातारा रोड, हॉटेल रुची संगम समोर, जत. शाखा नंबर दोन, बनाळी चौक, मंगळवार पेठ, जत. शाखा नंबर तीन, लोखंडी पूल, जत. तर मग वाट कसली पाहताय? आजच भेट द्या अय्यंगार बेकरीला आणि तुमचा आवडता केक घ्या डबल मजेसोबत.
राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची पृथ्वीराज पाटील यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती कार्यक्रमात व्यस्त असतानाही राज्याचे पर्यटन, खनिज संपत्ती व माजी सैनिक कल्याण मंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी सांगली दौऱ्यावेळी पर्यटन मंत्री झाल्यावर पहिल्यांदाच पृथ्वीराज बाबांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी बाबांच्या आई व त्यांच्या आजी श्रीमती प्रमिलादेवी पाटील यांची आस्थेने विचारपूस करून आरोग्यदायी शुभेच्छा दिल्या व त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी पाटील कुटुंबियांची त्यांनी आस्थेनं विचारपूस करून मनमोकळा संवाद साधला. यावेळी बाबांचे सुपुत्र वीरेंद्र सिंह, पुतणे ऋतुराज आणि स्नुषा प्रियंका, भाचा निखिल गवारे उपस्थित होते. तदनंतर पृथ्वीराज बाबा व त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा सदिच्छा भेटीबद्दल सत्कार केला. यावेळी राज्याचे माजी मंत्री व सांगलीचे माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे उपस्थित होते. यावेळी पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम, सनी धोत्रे, माजी नगरसेवक किरण सूर्यवंशी, दिलीप भाऊ पाटील, इलाही बारुदवाले, अल्ताभाई पेंढारी, रवींद्र वळवडे, विक्रम कदम, ॲडव्होकेट अमोल चिमान्ना, राजू देवर्षी, युवराज पाटील, ॲडव्होकेट ए ए काझी, अशोक सिंग राजपूत, संतोष भोसले, रामभाऊ पाटील, अक्षय शेळके, विनायक शिंदे, महावीर पाटील, पैगंबर शेख, साजिद अत्तार, श्रीकांत साठे, दादा शिंदे, मारुती नवलाई, संजय काळोखे, प्रकाश पाटील, जयदीप पाटील, ओंकार शेरीकर, संजय सूर्यवंशी, शंकर माने, अजित पाटील, प्रशांत अहिवळे, राजेंद्र कांबळे, अल्ताफ मुल्ला व पृथ्वीराज पाटील यांच्यासोबत काम करणारे त्यांचे सहकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.